आज वायकर वस्ती शाळेतील सर्व बालके शिक्षण सप्ताहाचा दुसरा दिवस एफ एल एन डे अतिशय छान पद्धतीने साजरा होत आहे. सकाळी निपुण प्रतिज्ञा झाली, त्यानंतर महावाचन उत्सवामध्ये बालकांनी विविध पुस्तके वाचली. पुस्तकात काय वाचलं, काय आवडलं तेही त्यांनी ग्रुपनिहाय सांगितलं. तसेच आत्ता ही तिसरी चौथीची बालके पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान यावर आधारित वेगवेगळ्या भौमितिक आकृत्या यांच्या ते रांगोळ्या काढत आहेत. तसेच पहिली आणि दुसरीचे विद्यार्थी बघा, खूप छान पद्धतीने त्यांनी आकारांवर जे अक्षर आहे त्यांच्या आकारांवर त्यांचे टरफल ते ग्रुपनिहाय ठेवत आहेत. याच्यातून त्यांचं कोलॅबरेशन खूप सुंदररित्या घडत आहे. अजूनही वेगवेगळ्या उपक्रमामध्ये ही बालके आनंदाने सहभागी होणार आहेत. यांनी जो आकार काढलाय त्याचं त्यांचं स्पेलिंग लिहिण्याचं पण काम चालू आहे. शाळेत ही एक कृतज्ञता पेटी केलेली आहे. विद्यार्थी एकमेकांविषयी तक्रार करण्याऐवजी यामध्ये कुणी एकमेकांना जर मदत केली तर ती मदतीची भावना शब्दांद्वारे एक कागदावर उतरवतात आणि ती ह्या कृतज्ञता पेटीमध्ये तो कागद टाकतात आणि परिपाठाच्या वेळी विद्यार्थी यातील या कृतज्ञता पेटीमध्ये विद्यार्थिनींनी वेगवेगळ्या कृतज्ञता व्यक्त केलेल्या आहेत. वेगवेगळ्या घटकांविषयी शाळेतल्या, कुणी मैत्रिणींविषयी लिहिलंय तर कुणी त्यांच्या मुलांनी त्यांच्या मित्रांविषयी लिहिलंय. तसेच शाळेतल्या सगळ्या घटकांबद्दल हे विद्यार्थी नियमित कृतज्ञता व्यक्त करतात आणि त्या कृतज्ञतेचे चिठ्ठ्या ते याच्यामध्ये टाकतात. शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त करतात, शाळेतल्या वृक्षवेलींविषयी, तसेच त्यांना ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यां त्या सगळ्यांविषयी कृतज्ञता ते व्यक्त करतात. तर बाळांनो, तुम्हाला कृतज्ञता व्यक्त करायला आवडते? हां, तुम्ही घरीही कृतज्ञता व्यक्त करता? घरी कोणाकोणाविषयी कृतज्ञता व्यक्त करता तुम्ही? ठीक आहे. काय होतं बरं कृतज्ञता व्यक्त केल्यामुळे? आदित्य सांग, काय होतं?
आपल्या दुसऱ्याचा.
हां, आपल्याला राग येत नाही. आणखी
आपण जर कृतज्ञता व्यक्त करायची सवय.
आपल्याला कृतज्ञता व्यक्त करण्याची सवय लागते.
आपण जर कुणाची मदत केली तर आपल्याला पण ते मदत करत असतात.
छान. हा, तू सांग शिवानी बाळा. हा, नेहमी कृतज्ञता व्यक्त कर- करावी. आणि यामुळे असं होतं का रे, तुम्हाला एखाद्याचा रागच येत नाही, त्यांच्याविषयी नेहमी चांगला विचार करण्याची सवय लागते का? लागते सवय तुम्हाला? नक्की लागते? Okay, very good. मग तुम्ही दररोज कृतज्ञता व्यक्त करणार? आपण निसर्गाविषयी, सगळ्या निसर्गातील प्रत्येक घटकाविषयी, आपल्या कुटुंबियाविषयी, आपल्या मित्रपरिवाराविषयी, सर्वांविषयी नेहमी, आपल्या शालेय साहित्याविषयी नेहमी आपण कृतज्ञता व्यक्त करायला पाहिजे. यामुळे काय होतं, आपल्या जीवनातला आनंद वाढतो. ओके, आता मी पण तुमच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणार आहे. मी माझ्या सर्व पहिली ते चौथीच्या सर्व विद्यार्थ्यांप्रती मनापासून कृतज्ञता व्यक्त करते, कारण सगळे तुम्ही नियमित रोज शाळेत येता, नियमित तुम्ही शाळेच्या सगळ्या नियमांचं पालन स्वतःहून स्वयंप्रेरणेने करता, सगळेजण छान अभ्यास करत आहात, अक्षर सुंदर काढत आहात, चांगले खेळ खेळतात, एकमेकांना मदत करतात, एकमेकांविषयी तुमची सहकार्याची भावना मला जाण-, जाणून येते याच्यामधून. त्याचबरोबर शाळेतल्या सगळ्या गोष्टींची तुम्ही स्वतःहून काळजी घेता आणि आपण जे उपक्रम सुरू केले आहेत वेगवेगळे, त्याच्यात तुम्ही खूप आवडीने सहभाग घेता. ही शाळा माझी आहे असं समजून तुम्ही शाळेमध्ये वागता, म्हणून मी तुमची मनापासून कृतज्ञ आहे.